फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण, दबाव टाकणारे कोणीही असो ते आरोपी झालेच पाहिजेत, दोषींना फाशी मिळावी, आमदार सुरेश धस. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात मूळच्या बीडच्या रहिवासी असलेल्या एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची एक धक्कादायक घटना घडलेली आहे. मृत डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळलेली असून तिच्या नोटमध्ये गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांनी तिच्यावर 4 वेळा बलात्कार केला आहे. तसेच प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीने तिला मानसिक त्रास दिला आहे. आरोग्य विभागातील वरिष्ठ आणि पोलीस अधिकाऱ्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षकांकडे तक्रार केली असता त्यांनी दखल घेतली नाही, तसेच नमूद केलेले आहे. तसेच एक खासदार आणि त्यांच्या PAचा देखील उल्लेख यात करण्यात आलेला आहे. या प्रकरणावर आमदार सुरेश धस हे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. सुरेश धस यांनी म्हटलंय की ज्या पोलिसांनी या प्रकरणात तक्रार घेतली नाही, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे, परंतु यासाठी SIT स्थापन झाली पाहिजे. आजच्या दैनिकांमध्ये आरोपी फरार असल्याची बातमी आहे. पोटाला चिमटा काढून ऊस तोडून आमचे लोक लेकीबाळींना शिकवतात, त्याचा जर असे अनेक लोक गैरफायदा घेणार असतील तर जरब बसली पाहिजे. इथून पुढे असे प्रकरण होता कामा नये, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कोणी असेल ते, माझं म्हणणं आहे की कोण खासदार असतील, त्यांचे कोण PA असतील, प्रेशर टाकणारे, दबाव टाकणारे, हे तपासामध्ये आता पुढे येतील. आणि जर त्यांनी तसा काही उद्योग केला असेल तर ते कोणी खासदार असो, कोणी PA असो, ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी 100% झाले पाहिजेत. कारण त्यांचाही तेवढाच रोल, कारण त्या लेकरावरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत असताना तिने वारंवार तक्रारी केलेल्या. एक वेळा तक्रार ठीक आहे, दुर्लक्षित झाली, पण वारंवार तक्रारी जर केल्या असतील तर तिथले संबंधित जे जे कोणी असतील, ते क्लार्क पासून त्या ह्याच्या CS पर्यंत जे जे कोणी लोक जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत आणि डॉक्टर संपदाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि आम्ही 100% संपदाच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहू. 100% खरं आहे. त्याच्याबद्दल ज्या पोलिसांनी तक्रार घेतली नाही, फास्ट ट्रॅकवरती तर हा खटला चाललाच पाहिजे, परंतु SIT ही स्थापन याच्यामध्ये झाली पाहिजे. आणि जे फरार आरोपी आहेत, कारण आजच्या पेपरला त्या ठिकाणी वाचलंय की तो बदने आणि बनकर, तो घरमालकाचा मुलगा, हे दोन्हीही फरार झालेले आहेत. पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेकीबाळींना शिकवतात, उच्च शिक्षित करतात आणि त्याचा जर असे काही लोक गैरफायदा घेत असतील तर ही एक जरब बसली पाहिजे. इथून पुढं दुसरी डॉक्टर संपदा होता कामा नये याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.